नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार पंकज भुजबळ यांच्याविरोधात अटक वॉरंट जारी. छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांच्या कोठडीत 11 मे पर्यंत वाढ. शीना बोरा हत्या प्रकरणी इंद्राणी, पीटर, संजीव खन्ना आणि श्यामवरच्या न्यायालयीन कोठडीत 9 मे पर्यंत वाढ. ऑगस्ट वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणी राज्यसभेत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. आपण दोषी नसल्याचा सोनिया गांधी यांचा दावा. उत्तराखंड विधानसभेच्या प्रस्तावित विश्वासदर्शक ठरावाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. राष्ट्रपती राजवट कायम राहणार. आणि IPL cricket सामने महाराष्ट्राबाहेर खेळवण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी तपास करत असलेल्या सक्त वसुली संचालनालयानं आज राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार आणि छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं. महाराष्ट्र सदनसह अनेक प्रकारच्या बांधकामात गैरव्यवहार केल्याप्रकरणी ईडीनं याआधी भुजबळ कुटुंबियांसह अनेक जणांवर आरोपपत्र दाखल केलं असून त्यात पंकज भुजबळ तिसऱ्या क्रमांकाचे आरोपी आहेत. या प्रकरणी छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांना याआधीच अटक करण्यात आली असून त्यांच्या कोठडीत 11 मे पर्यंत वाढ करण्यात आली आहे. आज पंकज भुजबळ यांच्यासह इतर अनेक आरोपींच्या विरोधातही अजामीनपात्र वॉरंट जारी झालं आहे. याआधी भुजबळ कुटुंबियांच्या घरांवर आणि कार्यालयांवर धाडी टाकून न्यायालयानं सुमारे 200 कोटी रुपयांच्या मालमत्तेवर टाच आणली आहे. जवळपास 800 कोटी रुपयांच्या बेहिशोबी मालमत्तेचा तपास अद्याप लागायचा शिल्लक आहे. मुंबईतल्या शीना बोरा हत्या खटल्यात सीबीआय न्यायालयानं आज चारही आरोपींची न्यायालयीन कोठडी 9 मे पर्यंत वाढवली. इंद्राणी मुखर्जी, पीटर मुखर्जी, संजीव खन्ना आणि श्यामवर राय अशी या चारही आरोपींची नावं आहेत. या प्रकरणाची पुढची सुनावणी 30 एप्रिलला होणार आहे. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राटातल्या कथित लाचखोरी प्रकरणावरून आज राज्यसभेत काँग्रेस आणि भाजपामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. भाजपाचे खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी या प्रकरणात काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांचं नाव घेतल्यावर संतप्त झालेल्या काँग्रेस सदस्यांनी हौद्यात धाव घेतली. त्यापैकी काही सदस्य सत्ताधारी बाकांच्या दिशेनं गेल्यावर सत्ताधारी सदस्य उठून उभे राहिल्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून मार्शलना पाचारण करावं लागलं.
या प्रकरणात हे कंत्राट मिळवण्यासाठी लाच देण्यात आल्याचा आरोप हा प्रमुख मुद्दा आहे आणि लाच देणारे दोषी ठरले आहेत, त्यामुळे लाच घेणारे कोण होते हे उघड झालंच पाहिजे, असं अरुण जेटली म्हणाले. लोकसभेतही ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणाचा मुद्दा उपस्थित झाला. या प्रकरणी आपल्या पक्षाच्या नेत्यांविरोधात आरोप होत असल्याचं सांगत काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी चर्चा करण्याची मागणी केली. अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी हेलिकॉप्टर खरेदीच्या ऑगस्टा वेस्टलँड कंपनीसोबतच्या व्यवहारात लाचखोरी आणि भ्रष्टाचार झाल्याचं इटलीच्या न्यायालयानं म्हटलं आहे. या 6 वर्ष जुन्या खरेदी प्रकरणात भारतीय अधिकारी आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांचा सहभाग असल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं आहे. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या पहिल्या कालखंडात अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी 12 हेलिकॉप्टर्स खरेदी करण्याविषयीचा व्यवहार झाला. सुमारे 3600 कोटी रुपयांच्या या खरेदी व्यवहारात 360 कोटी रुपये लाच देण्यात आल्याचा आरोप आहे. या संदर्भात प्रसारमाध्यमांनी वृत्त दिल्यानंतर सरकारनं हा व्यवहार रद्द केला होता. इटलीच्या न्यायालयानं या प्रकरणी ऑगस्टा वेस्टलँडचे अध्यक्ष ओर्सी आणि हेलिकॉप्टर उत्पादक कंपनी फिनमेकानिकाला लाच दिल्याप्रकरणी दोषी ठरवलं आहे. ओर्सी यांना 4 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षाही ठोठावण्यात आली आहे. या प्रकरणी इटलीच्या न्यायालयानं युपीए सरकारकडून माहिती मागवली होती, मात्र सरकारनं काहीही प्रतिसाद दिला नाही असं न्यायालयानं म्हटलं आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी भाजपानं केली आहे. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी झालेले आरोप तथ्यहीन असल्याचं काँग्रेसच्या अध्यक्ष सोनिया गांधी यांनी म्हटलं आहे. आपण कुठल्याही चौकशीला तयार असल्याचं सोनिया गांधी म्हणाल्या. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनीही आपल्यावरच्या आरोपांचा इन्कार केला आहे. या कंपनीला युपीए सरकारनंच काळ्या यादीत घातल्याचा दावा काँग्रेसनं केला आहे. मात्र हा दावा सिद्ध करण्यासाठीची कागदपत्र काँग्रेसनं दाखवावीत असं आव्हान संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी दिलं आहे. आयपीएलचे क्रिकेट सामने महाराष्ट्राबाहेर खेळवण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. मुंबई आणि महाराष्ट्र क्रिकेट संघटनेनं ही याचिका दाखल केली होती. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राज्यातले सामने महाराष्ट्राबाहेर खेळवावेत असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिला होता. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवला आहे. त्यामुळे आता 1 मे नंतरचे आयपीएलचे सर्व सामने राज्याबाहेर होणार आहेत. त्यापूर्वी 1 मे रोजी पुण्याला आयपीएलचा सामना होईल. डाळी आणि खाद्यतेलांप्रमाणेच साखरेचा कमाल साठा निर्धारित करण्याचे अधिकार केंद्र सरकारनं आज राज्य सरकारांना दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. साखरेची अवैध साठवणूक थांबावी आणि तिच्या किमती नियंत्रणात राहाव्यात याकरता सरकारनं हा निर्णय घेतला आहे. बाजारात मुबलक प्रमाणात साखर उपलब्ध असूनही तिच्या किरकोळ आणि घाऊक किमतीत सतत वाढ होत असून सध्या दर किलोला ग्राहकांना 40 रुपये मोजावे लागतात.
उत्तराखंड विधानसभेत 29 एप्रिलला होणाऱ्या विश्वासदर्शक ठरावावर सर्वोच्च न्यायालयानं आज स्थगिती आणली असून तिथली राष्ट्रपती राजवट कायम राहणार आहे. राष्ट्रपती राजवट लावण्यामागची कारणं केंद्र सरकारनं न्यायालयात स्पष्ट करावीत असे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. उत्तराखंडमधलं अल्पमतातलं सरकार बहुमतात असल्याचं सिद्ध करण्याच्या प्रयत्नाला आक्षेप घेत केंद्र सरकारनं विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान दिलं आहे. मात्र विधानसभेत अध्यक्षांना सर्वोच्च अधिकार असतात असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं. या प्रकरणी पुढची सुनावणी 3 मे रोजी होणार आहे. राज्यातली अनधिकृत बांधकामं अधिकृत करण्यात यावीत याबाबतची राज्य सरकारची याचिका मुंबई उच्च न्यायालयानं आज स्पष्ट शब्दात फेटाळून लावली. अशी अनधिकृत बांधकामं अधिकृत केली तर चुकीचा पायंडा पडेल आणि कशालाच धरबंध राहणार नाही असं न्यायाधीश अभय ओक यांच्या पीठानं आपल्या निर्देशात नमूद केलं आहे. नवी मुंबईतल्या अनधिकृत बांधकामांसंदर्भात दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेवर न्यायालयानं हे निर्देश दिले. राज्यभरात जवळपास 2.5 लाख अनधिकृत बांधकामं असल्याचं याचिकाकर्त्यानं आपल्या याचिकेत म्हटलं होतं. राज्य सरकारचा हा अर्ज विकास नियमन कायद्याला धरून नाही, तसंच अनधिकृत बांधकामांबाबतची अंतिम तारीख उच्च न्यायालयानं 1 जानेवारी 1995 अशी ठरवली असताना या अर्जाचा विचार करता येणार नाही असं न्यायालयानं सुनावलं आहे. अनधिकृत बांधकामं अधिकृत केली तर सर्वसामान्यांचा त्रास वाढेल आणि वाढत्या लोकसंख्येला अत्यावश्यक नागरी सुविधा पुरवणं महाकठीण होईल असंही न्यायालयानं आपल्या निर्देशात स्पष्ट केलं आहे. विविध मागण्यांसाठी राज्यातल्या तलाठी, पटवारी आणि मंडळ अधिकारी संघटनेनं पुकारलेला राज्यव्यापी संप आज दुसऱ्या दिवशीही सुरू आहे. 12,637 तलाठी आणि 2,110 मंडळ अधिकारी या संपात सहभागी झाले आहेत. तलाठी सजांची आणि महसूल मंडळांची पुनर्रचना करावी, तलाठी मंडळ अधिकारी यांना प्रशिक्षण देणं, गौण खनिज महसूल वसुलीतून तलाठ्यांना वगळावं, तलाठी कार्यालय बांधण्यात यावीत या विविध मागण्या संघटनेनं मांडल्या आहेत. या संपामुळे ग्रामीण भागात सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत असून त्यांना दाखले, सातबारा मिळणं कठीण होत आहे. ठाणे आणि अमरावती जिल्ह्यात या संपाला उत्तम प्रतिसाद मिळतोय. नंदुरबार जिल्ह्यातही तलाठी, अव्वल कारकून संपावर गेले आहेत. मागण्या मान्य होईपर्यंत संप सुरू राहील असं संघटनेनं म्हटलं आहे.
तलाठी सजांची पुनर्रचना, सातबारा संगणकीकरण, तलाठी मंडळ अधिकारी यांना पायाभूत प्रशिक्षण देणे, तलाठी कार्यालय बांधून देणे, अवैध गौण खनिज वसुली कामी तलाठी संवर्गास वगळणे, शासनाशी सातबारा संगणकीकरणाबाबत सुद्धा चर्चा झाली होती. त्यानंतर गेल्या वर्षभरापासून आम्ही शासनाशी या संदर्भा बाबतीत वेळोवेळी निवेदने दिलेली आहेत, परंतु शासनाने याकडे संपूर्णतः दुर्लक्ष केलेले असून आम्हाला आंदोलन करण्यास भाग पडले आहे.
शफाअत खान हे मराठी रंगभूमीला नवं परिमाण देणारे नाटककार म्हणून ओळखले जातात. जगण्यातल्या विसंगतीकडे बोचक उपरोधानं भाष्य करणं, नाटकाच्या संरचनेत सातत्यानं अर्थपूर्ण प्रयोग करणं किंवा गोष्ट सांगण्याच्या प्रक्रियेलाच नाटकाचा प्रमुख विषय बनवणं ही त्यांची खासियत. किस्से, भूमितीचा फार्स, मुंबईचे कावळे, शोभायात्रा, पोपटपंची, ड्राय डे यांसारख्या नाट्यकृतींमधून जगण्यातली गुंतागुंत उपरोधिक शैलीतून मांडणारे नाटककार म्हणून त्यांची ओळख आहे. संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार जाहीर झाल्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याशी संवाद साधण्यासाठी शफाअत खान आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. शफाअतजी, 9:30च्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आणि हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांतर्फे आपलं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
काय भावना आहेत आपल्या पुरस्कार मिळाल्याबद्दल?
नाही, पुरस्कार मिळाल्याचा आनंद तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी 1958 सालापासून, 58 सालामध्ये मामा वरेरकर या मराठीतल्या अत्यंत मोठ्या नाटककाराला हा पुरस्कार लाभला.
बरोबर.
त्यानंतर पु ल देशपांडे, विजय तेंडुलकर, शिरवाडकर, कानेटकर, खानोलकर पासून ते अगदी आळेकर, एलकुंचवार आणि GP देशपांडेंपर्यंत अनेक मोठ्या नाटककारांना हे पुरस्कार लाभलेले आहेत.
बरोबर.
तर असा प्रतिष्ठेचा पुरस्कार आपल्याला लाभला त्याचा आनंद मोठा आहे.
बरं.
आणि मला असं वाटतं त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मराठी इतर राज्यांमध्ये किंवा इतर भाषेतल्या रंगभूमीवर ज्या प्रमाणात नाटकं लिहिली जातात त्यापेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात मराठी रंगभूमीवर नवीन नाटकं लिहिली जात असतात. तर या निमित्तानं मराठी नाटककाराची दखल घेतली गेली आणि माझ्याबरोबरच माझे स्नेही आणि मराठीतला सर्वात मोठा नेपथ्यकार प्रदीप मुळे, नेपथ्यकारही आहे, दिग्दर्शकही आहे, कॉस्ट्युम डिझायनरही आहे, लाईट डिझायनरही आहे, त्यालाही हा पुरस्कार लाभला. शारदा गोखलेंनाही हा पुरस्कार लाभला आहे. तर या निमित्ताने पुन्हा एकदा मराठी रंगभूमीकडे देशाचं लक्ष वेधलं जाईल.
अगदी शन्ना नवरे साहेबांना तुम्हाला मिळालाय.
हो, शन्ना नवरेनंतर हा पुरस्कार मला लाभला.
बरोबर बरोबर. कलाकार म्हटल्यानंतर त्याला अभिव्यक्तीसाठी काहीतरी एक माध्यम लागतं. तुम्ही तुमच्या अभिव्यक्तीसाठी, तुमचं मत मांडण्यासाठी, तुम्हाला व्यक्त होण्यासाठी नाटक हे माध्यम निवडलं, तर नाटक हेच माध्यम निवडण्यामागे काही विशिष्ट अशी भूमिका होती का तुमची?
विशिष्ट भूमिका म्हणजे मला असं वाटतं की अगदी बालपण म्हणजे एकतर मी अनेक ठिकाणी माझं बालपण गेलेलं आहे.
बरं.
अगदी मी कर्नाटकात असताना, अगदी खूप लहान असताना मी कर्नाटकातला यक्षगानाचा प्रयोग उघड्यावर बघितल्याचं मला आठवतं.
अच्छा.
आणि त्या यक्षगानाच्या प्रयोगानंतरच मला नाटकांनी इतकं भारून टाकलं आणि त्या झपाटून टाकलं अगदी.
झपाटून टाकलं. बरोबर.
आणि म्हणजे माझ्या धाकट्या भावाबरोबर येऊन घरामध्ये मी यक्षगानासारखं नाटक करण्याचा प्रयत्न करायला लागलो. हा भाग सोडून देऊया, पण सतत वेगवेगळ्या टप्प्यावर मला नाटक भेटत राहिलं.
अच्छा. अगदी.
त्यानंतर मी काही दिवस कोकणात होतो, त्यानंतर मी गोव्याला होतो आणि गोव्यामध्ये सुद्धा जत्रेच्या निमित्तानं प्रत्येक देवळासमोर नाटक व्हायचं आणि ही नाटकं मी आवर्जून बघत असे.
अच्छा.
मी दशावतार बघत असे.
बरं.
त्यानंतर काही दिवस मी वसईला होतो. वसई आजची नव्हे, 50 वर्षांपूर्वीची वसई.
अच्छा. अच्छा. बरं बरं
तर तिथे पूर्वी उत्तरेकडून रामलीला सादर करणारे काही छोटे छोटे ग्रुप्स, कलावंत मंडळी यायची गावामध्ये आणि ते रामलीलाचा खेळ करायचे.
बरं. अगदी.
तेही मी अगदी आवडीनं बघितलेले आहेत.
हं, हं.
त्यामुळे माझ्यावर झालेले संस्कार हे नाटकाचे आणि अस्सल भारतीय नाटकाचे.
हं. बरोबर.
त्यामुळे मला व्यक्त होण्याची जेव्हा मला असं वाटलं आता आपण व्यक्त व्हायला पाहिजे, एक्सप्रेस व्हायला पाहिजे, मला जे वाटतं ते मी सांगायला पाहिजे, तेव्हा मला हे अधिक जवळचं वाटलं आणि मी नाटक करायला लागलो.
बरं. बरोबर. बरोबर.
नाटक लिहिणं ही नंतरची स्टेप.
अच्छा.
म्हणजे शाळा कॉलेजमध्ये आल्यावर नंतर असं वाटायला लागलं की कोणीही मोठा नाटककार माझ्यासारख्या नवख्या दिग्दर्शकाला किंवा नटाला नाटक देणार नाही.
हं. अच्छा.
आणि शिवाय मला जे म्हणायचं होतं आणि मला ज्या पद्धतीनं म्हणायचं होतं त्या पद्धतीचं नाटक मोठ्या नाटककाराकडून मला मिळण्याची शक्यता नव्हती, म्हणून मी लेखणी उचलली आणि मी स्वतः नाटक लिहायला लागलो.
हां. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
आणि मला माझा सूर सापडायला थोडासा वेळ जावा लागला, पण माझ्या शैलीतलं नाटक मी लिहू लागलो.
बरं. हं, हं. तुमची शैली तुम्ही आता उल्लेख करताय, तुमच्या शैलीचा उपरोध हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग राहिलाय. तर ह्या उपरोधाची मुळं नेमकी कुठे जातात?
नाही, या उपरोधाची मुळं फार कठीण आहे ती मुळं शोधणं. पण मला असं वाटतं की उपरोध म्हटला की साधारण विनोदाच्या आड लपून विनोद करणाऱ्या माणसाला समाजातल्या व्यंगांवर किंवा दोषांवर काही हल्ले चढवता येतात.
अच्छा. हं. हं. बरोबर. हं.
हा विनोद काही फक्त हसवणारा नसतो, तो हसवतोही पण तुम्हाला आत्मपरीक्षण करायला भाग पाडतो, हा विचार करायला लावतो आणि हा विनोद अस्वस्थ करतो.
हं, हं. हं. अगदी. हं. बरोबर.
आणि मला नेहमीच वाटतं जेव्हा डार्क पिरियड म्हणतो किंवा ज्या वेळेला आपण अस्वस्थतेचा कालखंड असतो त्यावेळेला सटायरचा फार खुबीनं जगभर लोकांनी वापर केलेला आहे.
हं. हं. बरोबर.
म्हणजे थिएटर ऑफ the ॲब्झर्डची लाट ज्या वेळेला त्या तिथे पाश्चात्य देशांमध्ये होती त्याही वेळेला मला आठवतंय त्या मंडळींचं असं म्हणणं होतं की माणूस एकतर दुःखी असतो किंवा तो मूर्ख असतो.
हं. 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 बरं.
तर ही अस्वस्थता आणि ही सगळी जगण्यातली ॲब्सर्डिटी, विसंगती दाखवण्यासाठी सटायरचा वापर फार पूर्वीपासून होतो आहे.
हं. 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 अगदी. मुंबईचे कावळेपासून अगदी शोभायात्रापर्यंत तुम्ही समकालीन राजकीय घडामोडींवर अगदी मार्मिक भाष्य करत आला आहात. तर ह्या राजकीय घडामोडी म्हणा किंवा नाट्य म्हणा, नाटक म्हणा, त्या नाटकाचा जो हा राजकीय घडामोडींचा भाग आहे किंवा राजकारण हा अत्यंत महत्त्वाचा भाग ठरू पाहतोय असं तुम्हाला वाटतं का? किंवा त्याविषयी एकंदर तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की मी अगदी अगदी ठरवून आता राजकीय नाटक लिहायचं म्हणून काही नाटक लिहिलेलं नाही.
अगदी.
एक तर आसपास काय घडतंय याची जाणीव असेल लेखक सेन्सिबल असेल, या सर्व गोष्टींचं आणि या सगळ्या बदलांचं त्याला आकलन होत असेल आणि कशा प्रकारचं राजकारण चाललंय याचा त्याला अंदाज येत असेल, तर कळत न कळत त्यांनी कुठल्याही प्रकारचं आणि कुठलंही नाटक लिहिलं तर राजकारण झिरपतं.
हं. हं. अगदी.
त्यासाठी वेगळं राजकीय नाटक ठरवून लिहावं लागत नाही. त्या कुठल्याही माझ्या नाटकातून, या फक्त 2-3 नाटकांचा तुम्ही उल्लेख केला, पण अगदी गांधी आडवा येतो किंवा पोपटपंची या नाटकामध्ये सुद्धा हे सगळे राजकारणाचे एलिमेंट्स आहेत.
अगदी. पोपटपंचीचा तुम्ही उल्लेख केलात. पोपटपंचीमध्ये तुम्ही आपली जी एक जुनी पारंपरिक शैली आहे कथाकथनाची, गोष्ट सांगण्याची, या शैलीचा अत्यंत तुम्ही आधुनिक आणि उत्तम असा वापर केलात, त्याबद्दल सांगा.
खरं म्हणजे भारतीय कथनशैली जी आहे, जी पंचतंत्र किंवा शुक बहात्तरी किंवा शुक सप्तती या पुस्तकांमध्ये आहे, म्हणजे एक गोष्ट सुरू होते आणि त्याच गोष्टीतून दुसरी गोष्ट सुरू होते, तिसरी गोष्ट सुरू होते. तर मला असं वाटतं की ही जी भारतीय कथनशैली आहे, जी अस्सल आपली आहे, ही अत्यंत या शैलीमध्ये ताकद आहे. आणि मला असं वाटतं आजचं अत्यंत गुंतागुंतीचं आणि व्यामिश्र जगणं जे आहे आणि ती मल्टी डायमेन्शनल जगणं आहे आणि अगदी आणि आजच्या माणसाची म्हणून जी काही दुखणी आहेत, तर ही सगळी दुखणी मांडायला मला असं वाटतं की आपली अस्सल भारतीय शैली ही अत्यंत योग्य आहे.
बरोबर. बहुविध बहु पैलुत्व आहे त्याला. अगदी. अगदी.
आणि आता आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा काही चित्रपटांमध्ये आपल्याला या शैलीचा अत्यंत परिणामकारक वापर केल्याचं दिसेल.
बरोबर.
त्यामुळे पोपटपंचीच्या अगोदर देखील मी लिहिलेल्या किस्से नाटकामध्ये मी या शैलीचा वापर केला होता.
बरोबर. कुठलाही कलाकार म्हटलं की त्याच्यावरती त्याच्या पूर्वसुरींचा प्रभाव असतोच. ते एक नाटककार म्हणून किंवा नाट्यकर्मी म्हणून तुम्हाला कुठले लेखक किंवा कुठले नाट्यकर्मी जवळचे वाटतात, कोणाचा प्रभाव म्हणता येईल तुमच्यावर?
नाही, कळत न कळत अनेकांचे प्रभाव असतात आणि सुरुवातीला जेव्हा आपण चाचपडत चाचपडत लिहित असतो किंवा नाटक करत असतो त्यावेळेला काही आधार घ्यावे लागतात. तर मला असं वाटतं की माझ्या सगळ्याच पिढीने बरं आणि माझ्यावरही आम्हाला एक वेगळी दिशा दाखवण्याचं काम तेंडुलकरांनी, विजय तेंडुलकरांनी केलेलं आहे.
अच्छा.
त्यामुळे त्यांचा थेट प्रभाव आहे की नाही हा मुद्दा नाही, पण एकूणच जगण्याकडे आणि अनुभव घेण्याच्या पद्धतीत आणि आपण जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे ते हलवण्याचं काम तेंडुलकरांनी केलेलं आहे. आणि त्यानंतरच्याही अनेक नाटककार मला आवडलेले आहेत, त्यांचा प्रभाव थेट आहे नाही हा मुद्दा नाही.
बरोबर. बरोबर. मराठी रंगभूमीवरती नाट्यसंहितांचा अभाव आहे, दुष्काळ आहे असा एक आक्षेप आहे. तुमचं मत काय आहे त्याच्याबद्दल?
मराठी रंगभूमीवर नाटककारांचा किंवा नवीन संहितांचा दुष्काळ आहे असं मला अजिबात वाटत नाही.
अच्छा.
मी भारतभर वेगवेगळ्या कारणांनी फिरत असतो आणि माझं जे निरीक्षण आहे, मला असं वाटतं की मराठी रंगभूमीवर सर्वात जास्त नाटकं लिहिली जातात. अगदी आपल्याकडे राज्यनाट्य स्पर्धा होते आणि त्या निमित्ताने सुद्धा 150-200 नवीन नाटकं लिहिली जातात.
बरोबर.
अनेक आपल्याकडे स्पर्धा होतात, अनेक एकांकिका स्पर्धा होतात आणि त्या एकांकिका स्पर्धेसाठी सुद्धा तरुण नाटककार नाटक लिहित असतात.
बरोबर.
जर काही आक्षेपच आपला असेल तर या सगळ्या नाटककारांमध्ये एक वेगळेपण तर आहेच आहे आणि सगळेच हे तरुण नाटककार आपल्या पद्धतीनं हे न कळणारं जगणं पकडण्याचा प्रयत्न करतात. ते त्यांच्या हाती लागलं की नाही हा मुद्दा नाही, पण हा प्रयत्न ते करतायत.
अगदी.
मला असं वाटतं की एकूणच नाटकाकडे अधिक गंभीरपणे आणि त्यात काही आमूलाग्र बदल करणं अत्यंत गरजेचं आहे आणि तिथे आणि त्या दिशेने आपले नाटककार प्रयत्न करतात. त्यामुळे नाटककारांचा तुटवडा आहे किंवा दुष्काळ आहे असं म्हणणं योग्य होणार नाही.
प्रयोगशीलता हवी त्याच्यामध्ये एकांत.
प्रयोगशीलता हवी, वेगळेपण हवं.
अगदी. सध्या तुमचं काय चाललंय, नवीन प्रकल्प काय आहेत हाताशी?
एकतर नाटक मी जवळपास पूर्ण करत आणलेलं आहे आणि मी माझे काही विद्यार्थी आणि तरुण नाटककार ज्यांनी आत्ता नव्यानं लिहायला सुरुवात केली आहे अशा नाटककारांबरोबर एका प्रोजेक्टवर काम करतोय. शिवाय नाटक शिकवतो, शिवाय नाटकावर लिहितोय, अशी माझी कामं सुरू आहेत.
बरं, आज तुम्ही आमच्या बातमीपत्रामध्ये आलात आणि अगदी छान गप्पा मारल्यात. तुम्ही आत्ता मगाशी बोलता बोलता उल्लेख केलात की नाटककार किंवा नाट्यकर्मी हा नेहमी न कळलेलं जगणं पकडण्याचा प्रयत्न करत असतो, तर हे न कळलेलं जगणं तुम्हीही पकडत राहा, त्यासाठी तुम्हाला अगदी मनपूर्वक शुभेच्छा. आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद. धन्यवाद.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. वर्षानुवर्ष दिलेल्या लढ्यांमुळे अस्तित्वात आलेले कामगार कायदे केवळ मालकांना खुश करण्याकरता बदलण्याचं काम राज्य सरकार करते असा आरोप करत राष्ट्रीय मिल मजदूर संघ आणि महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघातर्फे आज मुंबईत वांद्रे इथल्या कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. नुकत्याच झालेल्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात कारखाना अधिनियम कायद्याअंतर्गत 20 कामगारांची संख्या 50 पर्यंत नेऊन बरेचसे लहान मोठे कारखाने राज्य सरकारनं कायद्याच्या कक्षेतून बाहेर काढले. कारखाना बंद करण्यासाठी कामगारांची संख्या आता 100 ऐवजी 300 पर्यंत नेण्याचा बदलही आता करण्यात येणार आहे. यामुळे शेकडो कामगार बेकार होणार असल्यानं हे जाचक कायदे मागे घेण्यात यावेत या आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत निर्माता मेघराज राजे भोसले यांच्या समर्थ पॅनलनं 14पैकी 12 जागा जिंकत क्रियाशील पॅनलचा अक्षरशः धुव्वा उडवला. अभिनेते विजय पाटकर यांच्या क्रियाशील पॅनलला केवळ 2 जागा जिंकता आल्या. या विजयी उमेदवारांमध्ये निर्माता विभागात मेघराज राजे भोसले, वितरणमध्ये मधुकर देशपांडे, दिग्दर्शक विभागात सतीश रणदिवे, अभिनेत्री विभागात वर्षा उसगावकर, लेखक विभागात पितांबर काळे विजयी झाले आहेत. या निवडणुकीत एकूण 14 जागांसाठी 9 पॅनेलच्या माध्यमातून 120 उमेदवार रिंगणात होते.
वाढत्या नागरिकीकरणामध्ये स्मार्ट सिटी संकल्पना राबवण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाच्या उपयोगासोबतच पायाभूत सुविधा विकसित करायला प्राधान्य देणं आवश्यक आहे, असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी सांगितलं. इंडिया टेक फाउंडेशनच्या वतीनं काल मुंबईत आयोजित केलेल्या स्मार्ट सिटी संदर्भातल्या एका परिषदेत ते बोलत होते. स्मार्ट सिटी उभारण्यासाठी नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात तसंच मुंबईमध्ये नवीकरणीय ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासनही देसाई यांनी यावेळी दिलं. भारताची महिला तिरंदाज दीपिका कुमारी हिनं चीनमध्ये शांघाय इथं सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत महिलांच्या रिकर्व्ह प्रकारात जागतिक विक्रमाशी बरोबरी केली. तिने 72 बाणांच्या फेरीत 686 गुण वसूल करून लंडन ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवलेल्या कोरियाच्या की बो बी हिच्या विक्रमाशी बरोबरी केली. दीपिकाच्या या कामगिरीचा फायदा तिला मिश्र दुहेरीतही झाला. दीपिका आणि तिचा पुरुष सहकारी अतनु दास या जोडीनं मिश्र दुहेरीच्या पहिल्या फेरीत टर्कीला 5-3 असं नमवलं. उपांत्य फेरीत मात्र ही जोडी चीनी तैपेईकडून 3-5 अशी पराभूत झाली. आता कांस्य पदकासाठी ही जोडी कोरियाशी खेळणार आहे. हवामान वृत्त. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली. राज्यात सर्वात जास्त तापमानाची नोंद चंद्रपूर इथं 44 अंश सेल्सिअस इतकी झाली. लातूर इथं आज ढगांच्या गडगडाटासह रिमझिम पाऊस पडला. उस्मानाबादमध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला असून वातावरण ढगाळ आहे. तसंच नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडला. येत्या 36 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. याच काळात राज्याच्या मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 38, किमान 25, नागपूर 44 25, पुणे 41 21, औरंगाबाद 41 26, नाशिक 39 21, कोल्हापूर 41 24, रत्नागिरी 33 25, सोलापूर 44 29 आणि अमरावती कमाल 43, किमान 26 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार पंकज भुजबळ यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी. छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांच्या कोठडीत 11 मे पर्यंत वाढ.
शीना बोरा हत्या प्रकरणी इंद्राणी, पीटर, संजीव खन्ना आणि श्यामवरच्या न्यायालयीन कोठडीत 9 मे पर्यंत वाढ. ऑगस्ट वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणी राज्यसभेत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी, आपण दोषी नसल्याचा सोनिया गांधी यांचा दावा. उत्तराखंड विधानसभेच्या प्रस्तावित विश्वासदर्शक ठरावाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती, राष्ट्रपती राजवट कायम राहणार. आणि IPL cricket सामने महाराष्ट्राबाहेर खेळवण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.